काय करायला दादा? श्री, काय करायला तू? माती भरायला का वाळू? बर बर, आनंदी टाक ग वाळू. आनंदी, टोपल्यात टाक ना वाळू. आनंदी, ए आनंदी.
आनंदी.
टोपल्यात टाक वाळू. चल इकडे चल. हो दादा कसं टाकायला बघ बरं. श्री, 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 इकडे इकडे, इथं टाक, इथं टाक. श्री, ए पिलू, Shri Aanandi, ए आनंदी, आनंदी, जिदू, तू दादापाशी, दादापाशी भरभर टोपलं जा, टोपलं भरा. भरलं का? बस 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 बस. इथे टाका, इथे टाका. टाकलं. आता जावा, अजून दुसरं भरा, जावा. श्री, श्री.